म्हणजे येत्या वीस तारखेला राज्यातल्या लोकसभा निवडणुकीचा अंतिम टप्पा पार पडतोय. मुंबई, ठाणे आणि उत्तर महाराष्ट्रातील मतदारसंघात निवडणूक पार पडणार आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त कोणी प्रचाराच्या तोफा डागल्या असतील तर ते म्हणजे ठाकरे गटानं. वेगवेगळ्या ठिकाणच्या सभेतून उद्धव ठाकरेंनी मोदी, शहा, भाजप, शिंदे गटावर सडकून टीका केली. शिवसेना फुटीनंतर राज्यात त्यांच्याबद्दल हे सिंपतीचं वातावरण तयार झालंय, त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा करून घेतला. त्यामुळेच की काय महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लोकसभेच्या जागा पदरात पाडून घेण्यात त्यांना यश आलं. टोटल एकवीस जागांवर त्यांनी उमेदवार उभे केले होते, त्यापैकी बऱ्याच ठिकाणची निवडणूक पार पडली आहे. आणि येत्या वीस तारखेला मुंबईतले चार, ठाण्यातले दोन, नाशिक आणि पालघर या जागांवरचं इलेक्शन पार पडत आहे. दरम्यान निवडणूक झालेल्या आणि होणाऱ्या मतदारसंघांपैकी नेमकं कुठं कुठं ठाकरेंच्या उमेदवाराची सीट लागतेय किंवा लागू शकते त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर सुरुवातीला मतदान पार पडलेल्या जागांबद्दल राजकीय जाणकारांचा नेमका काय अंदाज आहे ते आपण पाहूया. सर्वात पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाणा. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न ज्वलंत असणाऱ्या बुलढाण्यात यंदा तिरंगी लढत झाली. ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विरुद्ध शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यात थेट लढाई झाली. म्हणजे बुलढाणा हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे शहाण्णव पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत फक्त एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचा अपवाद वगळता तिथं कायमच शिवसेना विजयी होत आली आहे. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर जाधवांनी शिंदेंची दिलेली साथ लोकांना आवडली नाही. जनतेत त्याबद्दल रोष आहे. ठाकरेंनी ही नस ओळखली आहे, म्हणूनच त्यांच्या भाषणात त्यांनी तो निष्ठेचा मुद्दा वर उकरून काढला. तसंच यंदा बुलढाणा जिल्ह्यातलं अपुरं जलसिंचन, शेतकरी आत्महत्या, बेरोजगारीचा मुद्दा हे ज्वलंत विषय आहेत. त्यावरूनही ठाकरेंनी प्रतापराव जाधव यांना टार्गेट केलं. दरम्यान तिथं रविकांत तुपकर सुद्धा टफ फाईट देतील, पण ठाकरेंना मिळणारी सिंपत्ती नरेंद्र खेडेकर यांच्या पथ्यावर पडेल असं बोललं जात आहे. दुसरं आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेचं वर्चस्व राहिलेला विदर्भातील एक महत्वाचा मतदारसंघ अशी यवतमाळ वाशिमची ओळख आहे. शिवसेनेतील फुटीनंतर दोन्ही गटांकडून तिथं निवडणूक प्रतिष्ठेची बनवली गेली होती. शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांच्या विरुद्ध आता ठाकरेंचे संजय देशमुख अशी लढत त्या ठिकाणी रंगली. ठाकरेंचं शिवबंधन बांधलेल्या संजय देशमुख यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आणि त्यांना बळ पुरवण्यासाठी ठाकरेंनी स्वतः यवतमाळ वाशिममध्ये सभा घेतली. ग्रामीण भागातील मतदारांची लक्षणीय संख्या पाहता मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न, कॉटन सेज, शेतमालावर प्रक्रिया उद्योग, आरोग्य, बेरोजगारी, रेल्वे हे काही मुद्दे महत्वाचे होते. ते मुद्दे ठाकरेंनी हायलाइट केल्यानं राजश्री पाटील यांच्यासाठी लढाई अटीतटीची राहिली. तसंच त्या मतदारसंघामधला जातीय समीकरणांचा प्रभाव की फॅक्टर ठरला.
प्रामुख्याने या मतदारसंघात बंजारा आणि मराठा कुणबी समुदायाचं प्राबल्य पाहायला मिळतं. त्यामुळं ठाकरेंनी त्या मतदारांची मोट बांधण्यासाठी स्ट्रॅटजी आखली होती आणि म्हणून तिथंही संजय देशमुख यांचं पारडं तुलनेनं जड आहे असंच बोललं जात आहे. पुढे तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणीत तर फिक्स ठाकरे गटाचे विद्यमान खासदार संजय जाधव हेच विजयी गुलाल कपाळी लावतील अशी चर्चा मतदारसंघात निवडणुका जाहीर झाल्यापासून होती. तिथं महायुतीकडून रासपच्या महादेव जानकर यांनी संजय जाधव यांना टफ फाईट दिली. पण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या परभणीतले मूळ शिवसैनिक चांगलेच ऍक्टिव्ह असलेले पाहायला मिळाले. eknath shinde यांनी बंड केल्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकसभा मतदारसंघाचे खासदार दोघेही uddhav thackeray यांच्यासोबतच राहिले होते. पण बहुतांश शिवसैनिक ठाकरेंसोबत होते. त्यामुळंच येत्या चार जूनला परभणीचं पारडं उद्धव ठाकरेंच्या बाजूने झुकलेलं पाहायला मिळालं तर नवल वाटायला नको. परभणीत यंदा रस्ते, कापूस, सोयाबीनचा हमीभाव, उद्योगधंदे नसणे, बेरोजगारी, दुष्काळ, पाणी प्रश्न, रुग्णालयांची दुरावस्था हे मुद्दे चर्चेत होते. पुढचा आहे मावळ लोकसभा मतदारसंघ. शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील अशी थेट लढत इथं झाली. पक्षीय बलाबल पाहता तिथं महायुतीची ताकद जास्त असल्यानं बारणे यांचं पारडं सुरुवातीला जड मानलं जात होतं. पण त्यांच्याबद्दल मतदारसंघात असलेली नाराजी आणि संजोग वाघेरे यांनी लावलेली ताकद यामुळे तिथं लढाई खूपच रंगतदार झाली. मावळात दोन्ही उमेदवारांच्या जिंकण्याचे चान्सेस पन्नास पन्नास टक्के असल्याचं बोललं जात आहे. त्यातही ठाकरेंनी घेतलेल्या सभेचा प्रभाव पडला तर ऐनवेळी संजोग वाघेरे तिथं मुसंडी मारू शकतात असं सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढचा आहे सांगली लोकसभा मतदारसंघ. खरं तर निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा सांगलीत महाविकास आघाडीची सीट लागणार अशा चर्चा रंगल्या होत्या, पण समन्वयाचा अभाव झाला आणि जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्येच धुसफूस वाढली. परिणामी काँग्रेसनं दावा केलेला असतानाही ठाकरेंनी तिथं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. त्यानंतर ठाकरेंचे चंद्रहार पाटील विरुद्ध भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध अपक्ष विशाल पाटील अशी तिहेरी लढत तिथं झाली आणि मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झालं. सध्या तिथल्या तिन्ही उमेदवारांच्या जिंकण्याचे चान्सेस सांगितले जात असले तरी भाजपचे संजय काका पाटील यांचं पारडं तिथं जड राहील असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढे हिंगोलीबद्दल बोलायचं झाल्यास नागेश पाटील आष्टीकर यांच्या रूपात ठाकरेंनी तिथं तगडा उमेदवार दिला होता, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या बाबुराव कदम कोहळीकर यांनी दंड थोपटले. त्या ठिकाणचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट नाकारल्यामुळे त्यांच्या समर्थकात नाराजीचं वातावरण होतं. काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या प्रभाव क्षेत्राचा भाग हिंगोली मतदारसंघात येतो. त्याचा फायदा आष्टीकर यांना झाला. माळी, मराठा, बंजारा समाजाचं प्राबल्य या मतदारसंघात अधिक आहे, त्यामुळे तिथली लढाई चुरशीची झाली आहे. पण उद्धव ठाकरेंनी आष्टीकर यांच्यासाठी सभा घेऊन मतदारांना भावनिक साथ घातली असल्यानं आष्टीकर यांच्या विजयाची शक्यता वाढली आहे असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पुढचा आहे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटातर्फे चंद्रकांत खैरे, एम I am पक्षातर्फे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांनी निवडणूक लढवली. संदीपान भुमरे या लढाईत तिसऱ्या नंबरवर फेकले जातील असा अंदाज वर्तवला जातोय, कारण गेल्या वेळी हर्षवर्धन जाधवांनी केलेल्या मतविभाजनाचा फटका चंद्रकांत खैरेंना बसला होता. मात्र यावेळी ती चूक सुधारण्यात खैरे यांना यश आलंय. महाविकास आघाडीनं तिथे यंदा नियोजनबद्ध काम केलेलं असल्यानं खैरे यांचा विजय निश्चित मानला जातोय. पण जलील सुद्धा तिथे तगडी लढत देतील. त्यानंतर आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. ओमराजे निंबाळकर यांच्या रूपात सर्वात तगडा उमेदवार असल्यानं ठाकरेंनी धाराशिवच्या जागेवर फारसं लक्ष केंद्रित केलं नव्हतं. आपल्या वैयक्तिक करिश्म्यावर ओमराजे धाराशिवचा गड पुन्हा एकदा राखतील असा ठाम विश्वास ठाकरेंकडून व्यक्त केला जात होता. तिथं ओमराजेंसमोर अर्चना पाटील यांच्या रूपात तगडं आव्हान होतं, कारण मतदारसंघात महायुतीची ताकद मोठी आहे. पण अफाट जनसंपर्क, मागच्या पाच वर्षातली विकास कामं, सोशल मीडियावरची क्रेज आणि सहज भेटता येणारा खासदार या गोष्टी ओमराजेंच्या पथ्यावर पडतील असं जाणकार सांगताय. त्यानंतर शिर्डीबद्दल बोलायचं झाल्यास हा राखीव मतदारसंघ शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या दृष्टीने महत्वाचा आहे. तिथं ठाकरेंनी भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी दिली आहे, तर शिंदेंनी सदाशिवराव लोखंडे यांच्यावरच विश्वास टाकला आहे. दोन हजार चौदा साली भाऊसाहेब वाकचौरे यांना तिकीट नाकारल्यानं त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र लोखंडे यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. सध्या लोखंडे शिवसेना शिंदे गटात आहेत, तर वाकचौरे यांची शिवसेना ठाकरे गटात घरवापसी झाली आहे. बबनराव घोलप यांना यंदाही ठाकरे यांनी तिकीट नाकारल्यानं त्यांनी ठाकरेंची साथ सोडली. आता दोन हजार चौदाच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी वाकचौरे यांनी त्यावेळी त्वेषाने प्रचार केला. शिर्डी लोकसभा मतदारसंघात लोखंडे यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचा आणि शिवसैनिकातील नाराजीचा फायदा वाकचौरे यांना होण्याची शक्यता आहे. पुढचा आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ. अंतर्गत विरोध, ओबीसी नेते भुजबळांविरुद्ध ऍक्टिव्ह झालेला मराठा फॅक्टर याचा सारासार विचार करून तिथे हेमंत गोडसे यांच्या नावाला शिंदे यांनी पसंती दिली. त्याचा सामना तिथे ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्याशी होतोय. दरम्यान राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांची तिथली भूमिका ही संभ्रमाची आहे. भुजबळ महायुतीत नाराज असून ते मावियाच्या उमेदवाराचं काम करतायत अशा चर्चा आहेत. त्याला दुजोरा मिळत नसला तरी स्वच्छ प्रतिमा असलेले आणि तळागाळातल्या लोकांच्यात रमणारे राजाभाऊ वाजे हे ऐनवेळी तिथं गोडसेंना चितपट देणार असं बोललं जात आहे. कारण सेनेतल्या फुटीनंतर शिंदेंना साथ दिल्यानं मतदारसंघात गोडसेंबद्दल प्रचंड रोष पाहायला मिळतोय. त्यानंतरच आहे रायगड लोकसभा मतदारसंघ. तिथे ठाकरेंच्या अनंत गीते यांचा सामना अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांच्याशी होतोय. मतदानानंतरची परिस्थिती पाहता तिथं अटीतटीची निवडणूक झाली आहे असं म्हटलं जातंय. दोन हजार चौदा पासूनच हे दोन्ही नेते आमनेसामने येत आहेत. त्या दोघांचीही प्रत्येकी एकदा एकदा सरशी झाली आहे. मात्र दोन्ही वेळा अटीतटीची लढत होऊन अगदी थोडक्या मताधिक्यानं निकाल लागलेला होता. यावेळी काहीशी अशीच परिस्थिती आहे. अनंत गीते यांच्यासाठी या मतदारसंघात बऱ्यापैकी वातावरण निर्मिती झालेली आहे, तर सुनील तटकरे यांनी ही समीकरण जुळवून मोर्चेबांधणी केली आहे. त्यामुळे आजच्या स्थितीत इथे कमालीची अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. मात्र त्यात कोण विजयी होईल याबाबत आजच भाकीत करणं कठीण आहे. पुढचं आहे कोकणातीलच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ.
या मतदारसंघातही यावेळी चुरशीची लढत झाली आहे. भाजपाचे नारायण राणे आणि ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यामध्ये येथे अटीतटीचा सामना रंगला. आरोप प्रत्यारोप झाले. दोन्ही उमेदवार तगडे असल्यानं सध्या तिथल्या लढतीत पन्नास पन्नास टक्के वातावरण असल्याचे संकेत मिळत आहेत. शिवसेनेत पडलेल्या फुटीचा काही ठिकाणी फटका तर काही ठिकाणी सिंपतीचा फायदा असं संमिश्र वातावरण विनायक राऊतांसाठी दिसलं. त्यामुळे तिथल्या निकालासाठी चार जूनची वाट पाहावी लागेल असं स्थानिक पत्रकार सांगतात. पुढे कोल्हापूरमधल्या हातकणंगले मतदारसंघात यंदा चौरंगी लढत झाली. त्यामध्येही शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यात मुख्य लढत झाली. वंचितचा उमेदवारही रिंगणात असल्यानं आणखी रंगत आली. आता एवढे उमेदवार रिंगणात असल्यानं मतविभाजन होणं साहजिकच आहे. सद्यस्थितीत ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आबा यांचा विजय होण्याची शक्यता तिथं वर्तवली जाते, कारण तेथील विरोधी उमेदवारांना मतविभाजनाचा फटका बसेल असं बोललं जात आहे. पुढे जळगाव लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास जळगावमध्ये भाजपचा पगडा आहे. मात्र यंदा उन्मेष पाटील यांना संधी न देता स्मिता वाघ यांना भाजपानं उमेदवारी दिली. uddhav thackeray यांनी करण पवार यांना तेथून उमेदवारी दिली. करण पवार हे पूर्वाश्रमीचे भाजपा नेते असल्यानं भाजपाच्या मतांमध्ये फुटाफूट होऊन त्याचा आपल्याला फायदा होईल असा uddhav thackeray यांना अंदाज होता, जो बऱ्यापैकी साध्य झाल्याचं बोललं जात आहे. तसंच उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं त्यांचे मित्र करण पवार यांचं पारडं जड झालंय. मात्र सद्यस्थितीत येथे भाजपाची ताकद पाहता तिथं महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडच्या उमेदवारांच्या विजयाची दावेदारी प्रबळ आहे. हे झाले मतदान पार पडलेले मतदारसंघ. ठाकरे आता जिथं मतदान होतंय त्या मतदारसंघातली राजकीय परिस्थितीबद्दल बोलायचं झाल्यास ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील, दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत, वायव्य मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर, ठाण्यातले राजन विचारे आणि पालघरमध्ये भारती कांबडी यांचं पारडं काही अंशी जड मानलं जात आहे. तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई, कल्याणमध्ये वैशाली दरेकर या दोन जागांवर अजूनही ठाकरेंना ताकद लावावी लागणार आहे. या मतदारसंघातली राजकीय गणितं आपण या आधीच्या विशेष व्हिडिओमध्ये मांडलेली आहेत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, एकवीस पैकी किती जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होतील? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.